अहमदनगर रेल्वे माल धक्क्यावरती या ठिकाणी रेल्वे माल धक्क्यावरचे सगळे कामगार बांधव आणि अहमदनगर माथाडी काँग्रेस विभागाच्या वतीनं जो गेल्या अनेक दिवसांपासून लढा त्या ठिकाणी लढला जात होता की थकीत वेतन जे आहे ठेकेदारांकडचं कोट्यवधी रुपयांचं, त्या संदर्भामधनं काल त्या ठिकाणी माननीय मेहरबान औरंगाबाद हायकोर्टाच्या खंडपीठा पीठामध्ये त्या ठिकाणी काल तारीख झाली. त्या ठिकाणी जिल्ह्याचे सहाय्यक कामगार आयुक्त जे आहेत नितीन कवळे यांनी अशी माहिती आम्हाला त्या ठिकाणी दिली आहे की ॲडव्होकेट शरद ठाकूर यांच्या माध्यमातून मंडळाने त्या ठिकाणी जोरदार बाजू पहिल्यांदाच त्या ठिकाणी कोर्टामध्ये मेहरबान कोर्टासमोर मांडली आणि श्री कवले यांनी जी माहिती दिली ती अशी स्वरूप अशा स्वरूपाची आहे की त्या ठिकाणी मेहरबान कोर्टाने स्पष्ट प्रकारे आदेश केलेत की हुंडेकरी ठेकेदारांकडे जे थकीत वेतन कोट्यवधी रुपयांचं कामगार बांधवांचं आहे त्यातलं चाळीस टक्के वेतन, वेतनाची जी कोट्यवधी रुपयांची रक्कम जवळपास वाटतं दोन कोटी रुपयांची रक्कम ती साधारणतः होते, ती रक्कम पंचवीस जानेवारीच्या आतमध्ये कोर्टामध्ये जमा करायची आहे. मग कोर्ट त्या ठिकाणी मंडळाकडे देईल आणि मंडळाकडनं ती सगळ्या कामगारांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. मला या ठिकाणी या रेल्वे माल धक्क्यावरच्या सगळ्या कामगार बांधवांचं, अहमदनगर माथाडी काँग्रेसचे आमचे जिल्हाध्यक्ष विलास उबाळे आणि शहर जिल्हाध्यक्ष सुनील भिंगारदेव आणि सगळेच सहकारी, आता सगळ्यांचं नाम नामोल्लेख या ठिकाणी मी करतो, यांचं मनापासून कौतुक करायचं, अभिनंदन करायचंय की ज्या पद्धतीची एकजूट या ठिकाणी त्यांनी दाखवली, हा त्यांच्या एकजुटीचा विजय त्या ठिकाणी झालेला आहे. त्याच्यामुळे ही लढाई मात्र अजून पूर्ण संपलेली नाहीये. चाळीस टक्क्यांचं जरी वेतन त्या ठिकाणी आता मिळण्याचा निर्णय झालेला असला, या माध्यमातून एक प्रकारे शिक्कामोर्तब झालेला आहे की जे काही नवीन त्या ठिकाणी करार, जो काही आदेश माथाडी मंडळाचा सातव्या महिन्यातला एकविसाव्या वर्षाचा जो होता त्याप्रमाणेच त्या ठिकाणी वेतन हे द्यावं लागणार. परंतु अजून साठ टक्क्यांसाठीची लढाई जी आहे ती आपल्याला पूर्ण करायची आहे. हा काही छोटा विजय नाहीये. अहमदनगर रेल्वे माल धक्क्याच्या इतिहासातला पहिल्यांदाच असं घडलंय की एवढ्या मोठ्या संख्येने कामगार सगळे रस्त्यावरती उतरले, बायका पोरांसह उतरले, आक्रोश मोर्चा काढला, महसूल विभागाच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी मोठा हल्लाबोल केला, माथाडी मंडळाच्या विरोधात हल्लाबोल केला आणि शेवटी याची फलनिष्पत्ती जी आहे परवाच्या आक्रोश मोर्चाची ती कालच्या हायकोर्टाच्या आदेशानं त्या ठिकाणी निश्चितपणाने झालेली आहे. मी पुनश्च एकदा रेल्वे माल धक्क्यावरच्या समस्त रेल्वे कामगार बांधवांचं, मोर्चात सहभागी झालेल्या त्यांच्या सर्व कुटुंबियांचं, त्याचबरोबर अहमदनगर जिल्हा माथाडी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष विलासभाऊ उबाळे यांचं आणि शहर जिल्हाध्यक्ष सुनील भाऊ भिंगारदेव त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचं या ठिकाणी मनापासून या ठिकाणी त्यांचं अभिनंदन करतो. या ठिकाणी कामगारांनी त्यांना एवढा आनंद झाला की स्वाभाविक आहे या ठिकाणी फटाकड्याची लढ त्या ठिकाणी या सगळ्यांनी वाजवली आहे, गुलाल या ठिकाणी उधळलेला आहे. मी पुनश्च एकदा तुम्हाला विश्वास देतो मित्रांनो की मी स्वतः किरण काळे असेल, अहमदनगर शहर जिल्हा काँग्रेस कमिटी असेल, राज्याचे माजी महसूल मंत्री काँग्रेस पक्षाचे विधिमंडळ नेते आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब असतील, आम्ही सगळे तुमच्या पाठीशी अशाच पद्धतीने खंबीरपणाने कायम उभं राहू.
दोन शब्द दोन शब्द.
पाठीमागं उभं राहून जे आपण आज जे जिंकलो आहोत याच्यामध्ये सगळ्यात विजय जर मोठा असेल तर आमचे बंधू किरण भाऊ आणि विलास भाऊ यांचा सगळ्यात मोठा विजय आहे. विजय हा झाला फक्त तुमच्या सहकार्यामुळे व तुमच्या एकजुटीमुळे तुम्ही केलेले एक विचार हो. तुम्ही ज्या लोकांच्या सांगण्याने भरडून जे गेले आहेत त्यांचा विषय मागं ठेवून तुम्ही एक ताकदीने रोडवर आले, एक पाठबळाने उभा केले. इथून पुढे जर एक पाठबळाने आपण एकत्र राहिलो आणि इथून पुढे रोजच्या रोज आपण एकत्र जर राहिलो तर मित्र हो, तुम्ही हुंडेकरी राह झाल्याशिवाय राहणार नाही. हा माझा शब्द द्या. रेल्वे माल धक्क्यातले सहाशे कामगार हुंडेकरी होते. हे हुंडेकरी फक्त आपल्याकडे वाहतुकीसाठी राहते, मालक तुम्ही होतात. ही एकजूट दाखवा, या एकजुटीने सर्व एकत्र या. तुम्ही एकत्र आले तर आम्ही सदैव तुमच्या सदैव तुमच्या पाठीमागं राहू.
विलास भाऊ तुम आगे बढ़ो.
अरे नाही तुमच्या.